तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? आखाड महिना संपत आलाय, काय स्पेशल आहे का नाही तुमच्याकड? आ तर इकडे बघा, मी मस्त असं गरम गरम भजी बनवलेत. त्याच्यानंतर ना इकडं नैवेद्य केले ती, इकडं येळवणीची आमटी भात आहे. परत मेन म्हणजे <laughs> हो का इकडं कोंबडा पण आहे, <laughs> स्पेशली कोंबडा. ते बाहेरच यायला लागलाय, किती वेळचं त्याला आतमध्ये सोडते तरी बाहेर यायला लागलाय. आज मंगळवार म्हणल्यावर कोंबडा कापायचा आहे. थांब र, तू थांब, जा जा आतमध्ये पळ. त्याच्या मायला ह्याच्या हा असा पिशवीत ठेवला की बाहेर येतोय. म्हणलं चला आता देवाला जायचंय. इथं आपलं अकलूजमध्ये अकलाईचं मंदिर आहे, कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये सांगा नक्की. तर आता आवरून वगैरे सगळं नैवेद्य वगैरे भरून अकलाईला जाऊन देवदर्शन करून निवद नारळ करून माघारी यायचंय. तुम्ही केलं का नाही सांगा, कारण आखाड महिन्यात निवद नारळ ते केलेलं चांगलं असते लेकरां बाळांसाठी, घरच्यांसाठी. आपलं सगळं चांगलं होऊ दे, देवाकडे प्रार्थना करावी, बरोबर आहे का नाही? तर चला मी एवढं करून घेते आणि अकलाईच्या मंदिरात गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
पोट भरलं का? गोळ्या कुठे आहेत वापरतो? पाच मिनिटात नाही.
हॅलो.
आता ते पेट वय अजून
थांबा.
ती निवड कवा खायचं नाही का?
आवाज भरा लागले ते.
त्याला नाही पाच निवड खा म्हणल्यावर खाई या ग मावशानो कुकुबाय लक्ष्मी अकलाची जोडी आई आपला बायचं चांगलं बोल, अकलाची जोडी आहे आपला जरा का बरा ग बरा राजरी बरा, आपला बायच्या डोंगराला लागला जरा.
बरं, ठेवा.
हो किती
तर बघा आता मॅडम आले ते इथं इकडच्या नवीन घरी. नवीन घर घेतलंय ना?
हा.
कधी घेतलंय?
काल.
भाड्याचं आहे ग, भाड्याचं भाड्याचं घर आहे.
करू दे, राहू दे.
तर तुम्हाला दाखवते. इथं घेतलंय आम्ही आमच्या जाऊबाईला, म्हणजेच तिची चुलती आहे ना. हा, तर बघा हे असं पूर्ण हॉल आहे इकडं. परत इकडं इकडं बघा, इकडं बेडरूम आहे. इकडं धिंगाणा चालू आहे पोरांचा. त्याच्यानंतर ना हे किचन, हे किचन, इकडं भांडे वगैरे ठेवायला असं. ते इकडं काय
टेक्नॉलॉजी.
कितना लोचा आणि स्टोर रूम आहे, स्टोर रूम आहे. म्हणजे खराब काय झालेलं असले की इकडं फेकायचं आणून कना कना कना, आहे का ना? ते म्हणतात ना भाड्याचं घर खाली कर म्हणल्यासारखं काम आहे. हा, आपलं घर कधी पूर्ण व्हायचं, आपण कधी स्वतःच्या घरात राहायला जायचं काय माहिती. निदान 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 छपराचं तरी घर असावं, आहे का नाही? छपराचं जरी घर असलं तरी बास झालं. होय अर्चना मॅडम, बरोबर आहे का?
होईल होईल.
कधी मी गेल्यावर
स्वप्न बघायची होईल कधीतरी.
पोरांना चढव इथं त्या ह्याच्यावरनं आणि वरनं असं झाडून घ्या म्हणा. तर चला, पसारा बिसारा आणला की लावला की तुम्हाला परत दाखवते. ए तुझं काय रे मस्ती? ही एक लय कोड आहे, ही पोरग ही एक लय कोड आहे. पोरीवाणी दिसते का नाही बघा बरं.
ए.
तर चला, ही आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. नंतर ना आता नंतर ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण.
Bye bye.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.